चला तर मी सावची रुपाली स्वागत करते तुमचं छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर चला आली टेरेसवर, कारण मला गहू वगैरे वाळू घालायचे तर दोन वर्षाखाली गहू आहेत बघा, सगळे संपले, पण चार पाच किलो जे आहेत की नाही बाकी तर, आणि एकड दुकड त्याला किडा पण धरला आहे आता, कारण की नाही त्याच्या आधीच्या वर्षीचे गहू आहेत आणि खूप वर्ष टिकायला, जसं की दुकानात टिकतेत पण आपल्या घरी टिकत नाहीत. आता हे पाचच किलो गहू राहिले तर तर ते की नाही आता दळणं आणायचे, तर म्हणून जे आहे की नाही थोडेसे वाळू घालावं म्हणलं, जाता जाता जे आहे की नाही फुलं बी घेऊन जा, कारण माझी पूजा राहिली आणि ऊन इतकं कडाक्याचं पडलं ना की सकाळी जे आहे की नाही असं वाळून वाळू घातलं ना तर मस्त वाळून निघते. आणि हातासकट दोन तीन कामं करण्यासाठी, जसं की खालचा पसाराही होता स्टोर रूममध्ये ठेवायचा, फुलं पण तोडायचे होते आणि गहू पण मला वाळू घालायचे होते. आणि टेरेसवर आलं की नाही की भरपूर काम असतं, जसं की वर पण आलं की वर काम करायचं, खालचे बी सामान वर घेऊन यायचं, काही वरचं असलं ते खाली घेऊन जायचं. तर सकाळची मॉर्निंगची टाईम आहे आणि सकाळची कामं इथं झालेत माझे सुरू. बघू शकताय वातावरण किती असं मस्त झालंय, सगळीकडे अशी हिरवळ पसरली. बघा तूर आहे सगळी लावलेली शेतामध्ये, खूप छान अशी आली बरं का तूर. आणि आज ऊन आहे ना त्याच्यामुळे खूप छान असा दिवस निघाला आणि आली टेरेसवर, जसं की थोडे बहुत काम होते. चला आता पूजा करायची मला. हे बघा झाडाला आता असे एकड दुक्कड राहिलेत बरं का सीताफळ, थोडं काळपट पडले म्हणलं तर टवटव नसते तर आपल्या की नाही झाडाला लिंब किती आलेत बघा, किती टप्पोर लिंबू आहे तुम्हाला दाखवते. आणि बघा पाना गणीस असं फळ आहे बघा लिंबाला. आणि जेव्हा घरी असते की नाही तेव्हा कुणाला खाडत नाही, आमच्या इथे जास्त ह्याचा खार पण खात नाही. तर लिंबू तर इतकं लागलं ना की भयंकर लिंबू लागले बघा, तुम्ही बघतात चौकड असे घुस घुस लागलेत लिंबाचे आपल्या. हे बघा बघा किती टप टप लिंबू आहे मोठं, इतकं रसाळ लिंबू आहे की नाही ताईंनो, खूप छान असं लिंबू आहे बघा. हे बघा चौकड तुम्हाला असे लिंब की नाही लतबदून दिसते झाडांना. बघा किती लिंब आले बघितलं, हे बघा पिवळे झाले तसे झाडाला लिंब. घरची वस्तू कधी काढा आणि कधी खा. बाहेर की नाही उन्हाळ्यामध्ये पाच रुपयाला एक लिंबू देते तर दहा रुपयाचे फक्त हे दोन लिंबू भेटतात बघा. आणि घरी राहिले ना फळं की खाऊ की नका खाऊ तुम्ही, पण इतकं अंगण असं भरून दिसते की नाही, इतकं प्रशस्त वाटतंय ना की घरामध्ये कोणी नसलं तरी मन आपलं आपलं मन की नाही आपोआप सगळीकडे लागते. कारण हे जे असतात ना तुमची साथ द्यायला, सगळा निसर्ग असतो बघा. आणि निसर्गाची साथ ना खूप चांगली, मला तर खूप असे झाडं वगैरे लावायला आवडते, सगळेजण खूप.